प्रेयसीसाठी गर्भवती पत्नीचा काटा काढला. बेळगावमधील उगार बुद्रुक येथील वकील असणाऱ्या प्रदीप किरगीचा गल्लीत राहणाऱ्या चैताली माळी हिच्याशी 3 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. लग्नानंतर काही दिवसांनी प्रदीपचा जीव एका महिलेवर जडला. आपण बॅचलर आहो असं भासवून त्यानं महिलेला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि दुसऱ्या महिलेचं प्रदीपकडे लग्न करण्याचा तगादा लावला. पहिल्या पत्नीला घटस्फोट देत नाही तोपर्यंत आपल्याला दुसरं लग्न करता येणार नाही हे पेशानं वकील असणाऱ्या प्रदीपला माहीत होतं. त्यानं चक्क पत्नीच्या हत्येसाठी 15 लाखाची सुपारी दिली. 2 वेळा त्यांचा गेम फसला, मात्र तिसऱ्या वेळी त्यानं पत्नीचा काटाच काढला. प्रेयसीसाठी गर्भवती पत्नीचा काटा काढला. धक्कादायक बाब म्हणजे पत्नीचा खून करताना तो अपघात असल्याचा बनाव प्रदीपने केला. मात्र कानून के लंबे हात होते हे वकील साहेबापर्यंत पोहोचले. गर्भवती पत्नीला म्हणजेच चैतालीला प्रदीप रुग्णालयात नेत होता. लघुशंका आल्याचा बहाणा करून प्रदीपने गाडी थांबवली. याच वेळी रस्त्याकडेला थांबलेल्या चैतालीला दुसऱ्या गाडीने जोरदार धडक दिली. तिच्या डोक्याला गंभीर इजा झाली. तिला मिरजला उपचारासाठी दाखल केलं. या प्रकरणी चैतालीच्या वडिलांना शंका आली. त्यांच्या तक्रारीनंतर पोलिसांचा संशय व खाकीचा धाक दाखवताच आपणच खुनी असल्याची कबुली प्रदीपने म्हणजेच तिच्या पतीने केली. विशेष म्हणजे वकील पतीने पत्नीच्या खुनासाठी 15 लाखाची सुपारी दिली होती. आता पोलिसांनी प्रदीपला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.